सर, तुम्ही रस्त्यावर जे बोलता ते स्टेजवर बोलता, स्टेजवर जरा वेगळं बोलायचं असतं. त्याचा थोडासा दबाव आला होता माझ्यावर. मग सुभाष सर भेटल्या भेटल्या मी म्हटलं, माझ्या सगळ्या सल्लागारांनी मला असं सांगितलंय की तू नुसता रस्त्यावरला दिसतोय, तू नुसता बंडखोर दिसतोय, तू नुसता चळवळीतला कार्यकर्ता दिसतोय, जरा नेता बन. तर म्हटलं, मग नेता बनू का काय करू? ते म्हणले, नाही नाही, तुमचं ओरिजिनल जे आहे ना तेच बोला, खरं खरं बोला, बरं बरं बोलू नका, तुम्हाला जे वाटतंय ते करा. तर या संघटनेचं हे अप्रूप वाटण्यासारखी गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, बसवेकर सरांनी मला सांगितलंय, मी स्वतःच आवाहन करणार आहे की निर्भय महाराष्ट्र पार्टीत तुम्ही ज्यांना जायचं त्यांनी सगळ्यांनी जावा आणि तुम्ही पण आवाहन करा म्हणले. तर हा दुसरा तुमच्या अध्यक्षाचा मोठेपणा. तिसरं, तुमचा अध्यक्ष तुम्हाला फोन करून विचारत नाही, जिल्हाध्यक्ष काय केलं आज, टार्गेट कितीला कंप्लीट झालं, असलं काहीच करत नाही म्हणजे मी बोलतच नाही कोणाशी, स्वतःहून आलेले जे फोन आहेत त्याच्यावर हे नॅचरली वाढलेले आहे. आणि हे दोन भावंड आहेत. नाही, निर्भय महाराष्ट्र पार्टीचे सुद्धा आमचे जे सहकारी आहेत ते माझे कोणी ओळखीचे नाही, काळा का गोरा माहिती नाही, फक्त फोन आला तो म्हणतो तुमचा तो मला व्हिडिओ छान वाटला आणि याच्यानं क्रांती होऊ शकते, असं होऊ शकतं, तसं होऊ शकतं. मग मी त्याला म्हणतो, तू बिलगणार आहे का माझ्याबरोबर कामाला? तो म्हणतोय होय. मग त्याला विचारतो, कोणत्या तालुक्याला राहतो रे? तर मग तो तालुक्याचं नाव सांगतो. मग त्याला सांगतो, तालुक्याचं अध्यक्षपद घेतो का तालुक्याच्या शहराच्या ठिकाणी राहतोय? मग तो सांगतो शहराच्या ठिकाणी राहतो. मग घे शहर अध्यक्षपद घे. खेड्याला राहतोय तर तालुका अध्यक्षपद घे, पण काम कर. असे सगळे जवळपास 20,000 लोक जॉईन झाले आम्हाला. आणि ते 20,000 आणि तुमचे 14,500 लोकांना आमच्याच पद्धतीनं वाढवलेलं तुम्हाला, तुम्ही काय केलेलं काम मला आज सुभाष सरांनी सांगितलं आणि त्याच्यामुळं आनंद वाटतोय की हे नैसर्गिक एकाच आईचे दोन लेकरं दिसत आहेत, जे नैसर्गिक वाढून राहिले, हॉर्लिक्स वगैरे खाऊन वाढलेले नाहीत. हा, हे बदाम काजू जे काही नैसर्गिक मिळत आहे ना तेच खाऊन तयार झालेली पोरं दिसत आहेत आणि ते दोघं 1 + 1 11 होण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत. तर जगात 1 + 1 2च होतात, पण इथं आता 1 + 1 11 दिसायला लागले, तर ती चांगली गोष्ट आहे, सुचिन्ह आहे. आणि तुम्हाला आम्हाला भ्रष्टाचार उखडूनच टाकायचा आहे, मुळासकट उपटायचा आहे, पण आपण कमी पडतोय, कारण मुळासकट काही उपटायचं म्हणलं की भल्ला जोर लागतोय त्याला. आणि अजून भ्रष्टाचाराची पाळमुळं उखडण्याचं जेसीबी मशीन काही आलेलं नाही. ते आलं की निघून. आपण सध्या खुरपे आहोत, आपण सध्या टिकाव आहोत, आपण सध्या फाळ आहोत, नांगराचा फाळ आहोत. अजून आपल्याला जेसीबी बनायला टाइम आहे, तर सगळे आपण जेसीबी बनू.
ठीक आहे सुभाष सर, बोला.